जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली, त्याचबरोबर बिबट्यांचे हल्ले वाढल्यामुळे जनतेचा उद्रेक वाढतोय. परंतु त्याचबरोबर बिबट्यांना पकडण्यासाठी वन विभागाचं कर्मचारी, सगळे अधिकारी जीवाचं रान करून, जीव धोक्यात घालून रात्रंदिवस प्रयत्न करत असतात. शेवटी ती सुद्धा माणसं आहेत. अनेक वेळा जनतेचा रोष वाढतो. ठिकाणी नानीबाई कडाळे ही पंचेचाळीस वर्षाची महिला बाजरीचं राखण करत असताना बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ठार झाली. ही माहिती कळताच उपवन संरक्षक अमोल सातपुते, त्याचबरोबर सहाय्यक उपवन संरक्षक अमोलजी भिशेसर, त्यांचा संपूर्ण स्टाफ, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या चारही तालुक्यातले कर्मचारी अधिकारी काही वेळामध्ये या ठिकाणी दाखल झाले. आपल्यासोबत वनक्षेत्रपाल काकडे सर आहेत. काकडे सर, काय सांगाल, कालपासून इथं किती लोकांची टीम आहे आणि किती बिबटे पकडले?
अ, काल घटना ज्यावेळेस झाली तेव्हापासून या ठिकाणी आपल्या जुन्नर वन विभागाच्या चार तालुक्यातले अ, जवळजवळ दीडशे लोक होती. ट्वेंटी फोर इंटू सेवन या ठिकाणी गस्त चालू आहे. त्यासोबतच अ, अ, मोबाईल स्क्वॉड पुणे या त्यांचीसुद्धा टीम आलेली आहे. त्यानंतर आपदा मित्र अ, या ठिकाणी आपल्या सहाय्यासाठी आलेले आहेत. तर अ, या चार गावामध्ये ज्या ठिकाणी अ, बिबटचा प्रादुर्भाव दिसून येतोय, अ, अ, कोळमाथा, पिंपळवंडी, उमरज एक, उमरज दोन, अ, पिंपरी पेंढार.
कुठली चार गावं?
तर या गावामध्ये अ, आज सकाळीसुद्धा या प- आपल्या अ, पाच पाच दहा दहाच्या गटाने आपल्या या टीम अ, गावात गेलेल्या आहेत. अ, वाड्या वस्त्या आणि मळ्यावर जे लोक राहतात त्या लोकांना त्या ठिकाणी जनजागृती केलेली आहे. पुढचे निदान पंधरा दिवस तरी सर्वांनी अ, काळजी घेण्याचं आवाहन केलेलं आहे. लहान मुलं, वृद्ध अ, व्यक्ती यांना एकटं न सोडण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच लोकांना सांगण्यात आलेलं आहे की सकाळी नऊपर्यंत अ, सहसा तुम्ही शेतात एकटं जाण्याचं टाळा. तसंच तुमचे सर्व जे काय शेतातले कामं आहेत ते तीन वाजेपर्यंत आटोपून तुम्ही तुमच्या घरी जा, जेणेकरून अ, या असे जे हल्ले झालेले आहेत तर ते अ, पुन्हा असे हल्ले होऊ नयेत. काल आम्ही आमचं ऑपरेशन सुरू केल्यानंतर आम्हाला अ, काल दिवसभरात चार बि अ, काल तीन आणि आज सकाळी एक असे चार बिबट या ठिकाणी ट्रॅप करण्यात आम्हाला यश आलेलं आहे.
लेंडेमळ्याचं धरून?
अ, हा, लेंडेमळ्याचं धरून. अ, त्यानंतर अ, त्यानंतर परत त्याच ठिकाणी आपण पिंजरे अ, लावण्यात आलेले आहेत आणि या भागातले जास्तीत जास्त बिबटे आपल्याला ट्रॅप करायचे आहेत. तर काल जो बिबट जिथं हल्ला झालेला आहे तो बिबटसुद्धा आपल्याला पकडण्यात काल अ, यश आलेलं आहे. तर या अ, त्याची आपण आता टेस्टिंग करतोय, पण ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणी जो ट्रॅ आपण क्या ट्रॅप लावलेला होता त्या ट्रॅपमध्ये तो बिबट अ, सापडलेला आहे.
तो नरभक्षक
त्यामुळं जवळजवळ नव्वद टक्के तर आपण असं म्हणू शकतो की तोच बिबट असावा.
आता काल आपण सगळ्या लोकांसमोर सांगितलं की जर नरभक्षक बिबट्या सापडला तर दिसता क्षणी त्याला गोळ्या घालू.
तर आप म्हणजे कन्फर्म करायचं अजून बाकी आहे. त्यानंतर जे वरिष्ठ आहेत तर त्याबाबतचा ते निर्णय घेतील.
आता इथे किती लोकांचा स्टाफ आहे, गाड्या किती आहे, यंत्रणा किती आहे, काय सांगाल?
आज या ठिकाणी ज्या जुन्नर विभागातल्या मंचर, खेड, शिरूर आणि घोडेगाव ह्या ज्या रेंजेस आहेत त्या रेंजचा आपल्याकडं नव नव्वद लोकांचा स्टाफ आहे. यासोबतच आपल्याकडं आपदा मित्रांचा पण महसूल विभागाने पाठवलेला आहे. त्यानंतर रेस्क्यू टीम पण आहे. आपल्याकडे एक रेस्क्यू व्हॅन, दोन कॅम्पर, पाच झेनॉन गाड्या पण या ठिकाणी आहेत. त्यासोबतच प्रायव्हेट जे हे आहेत पिकअप व्हॅन वगैरे आहेत त्या पण आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहे.
स्टाफ किती असेल?
स्टाफ आपला एक सत्तर ते पंच्याहत्तर लोकांचा स्टाफ आहे. तसंच सकाळी एवढा स्टाफ आहे, रात्री पण आपण वीस ते पंचवीस लोकांचा स्टाफ या ठिकाणी ठेवलेला आहे.
आता काल आपण तीन चार बिबटे ट्रॅप झाले, म्हणजे आजच्या धरून चार बिबटे ट्रॅप झाले, आज पुन्हा अशी काही शक्यता आहे?
सध्या आपण जेवढे काय काल पिंजरे लावलेले होते ते आज सकाळी सुद्धा आपण ॲक्टिव्ह स्थितीमध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये भक्ष्य आपण ठेवलेलं आहे. तर त्यामुळं एक चार पाच नंतर बिबट बाहेर निघतो, त्यानंतर ट्रॅप व्हायला सुरुवात होती. कालचा पण तसाच अनुभव आहे. तरी आज आम्हाला आशा आहे की आज बिबट ट्रॅप होईल.
आता गेल्या पंधरा दिवसापासून बिबट्याच्या हल्ला करण्याच्या घटना वाढत आहेत, त्याचं नेमकं कारण काय असावं?
तर याच्यामध्ये असं दिसून येतं आहे की संख्या जी आहे म्हणजे डेन्सिटी ज्याला म्हणतो की कमी क्षेत्रामध्ये जास्त बिबटे आले, त्यामुळं भक्ष्य जे आहेत ते कमी प्रमाणात दिसून आले आणि त्यामुळं कदाचित भक्ष्याची तुटवडा झाल्यामुळं आणि भक्ष्य न मिळाल्यामुळं कदाचित माणसावर हल्ला केलेला असू शकतो असं एक.
आता येडगाव धरणाच्या परिसरामध्ये या घटना जास्त वाढल्यात, त्याचं काय कारण असू शकतं?
कारण आत्ता जर आपण आजची परिस्थिती बघितली तर आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये मड आणि नळवणे वगैरे जो भाग आहे त्या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष आहे, त्यासोबतच खाद्याचं पण त्या ठिकाणी दुर्भिक्ष दुर्भिक्ष आहे. तर हाच जो पट्टा आहे सदन पट्टा, तर त्याच्यामध्ये ते पाण्याच्या आणि खाद्याच्या शोधामध्ये शिफ्ट झालेले असू शकतात, त्यामुळे पण हा प्रॉब्लेम क्रिएट झालेला असू शकतो असं दिस दिसून येते.
आता बिबट्या काय सांगून एखाद्यावर हल्ला करत नाही, घटना घडल्यावर लोकांचा उद्रेक होणं साहजिक आहे. तुम्ही जनतेला काय आव्हान कराल आणि तुम्ही नेमके कुठे कमी पडता, लोकांचा गैरसमज का होतो?
आता आम्ही आमच्या पद्धतीने काम करत असतो. शेवटी कुठं हल्ला होईल आणि कसा होईल हे आम्हाला सांगता येत नाही, परंतु आम्ही जी लोकांना जनजागृती करतो आणि ज्या सूचना देतो त्या लोकांनी काटेकोरपणे पाळणे गरजेचं आहे. आमचे लोक आता तर म्हणजे प्रत्येक ज्या वाड्यावस्तीच्या घरापर्यंत जाऊन काय काळजी घेतली पाहिजे याबाबत सांगत आहेत, परंतु काळजी घ्यायची नाही घ्यायची हे प्र त्या त्या कुटुंबावर किंवा ज्या त्या घरावर अ, अवलंबून आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक जणाच्या आज म्हणजे इथं असं दिसून येतं की प्रत्येक जणाच्या घरासमोर मला पिंजरा पाहिजे असं एकंदरीत दिसून येतं, पण अशाने काही बिबट्या पकडत नाही. बिबट बिबट्याचा ट्रेल जो असतो तो एक स्पेसिफिक असतो आणि आम्ही दोन दिवसापासून अ, म्हणजे पायी गस्त करून इथं जे काही बिबटे आहेत त्यांचे ट्रेल शोधण्याचे प्रयत्न केलेले आहेत आणि त्या ट्रेलनुसार जास्तीत जास्त बिबटे सापडावेत यास याप्रमाणे आम्ही पिंजरे लावलेले आहेत. तर या निमित्ताने मी लोकांना म्हणजे हे जे चार गाव आहेत तिथल्या लोकांना मी विनंती करेल की जे लोक फोन करून सांगतात की आमच्या इथं पिंजरा लावा, तिथं मा- दिसला, इथं दिसला, तर तसं न करता आम्हाला आमच्या पद्धतीप्रमाणे जर काम करू दिलं तर लवकरात लवकर जास्तीत जास्त बिबटे ट्रॅप होतील.
आपण पाहतोय बिबट्याच्या हल्ल्यामधून एखादी दुर्दैवी घटना घडली तर आक्रोश होणं, चिडणं साहजिक आहेत, परंतु ही काम करणे सुद्धा माणसंच आहेत, त्यांना त्यांच्या पद्धतीनं काम करू द्या. तुम्हाला एखादी घटना किंवा एखाद्या ठिकाणी बिबट्या दिसला किंवा वेगळं काही सुचवायचं असलं तर यांना जरूर कळवा, परंतु अशा पद्धतीनं आक्रोश करून ह्या लोकांचं मानसिक धैर्य खच्ची होणार नाही याबाबतची काळजी घेण्याची जबाबदारी तुमची, आमची, सगळ्यांची आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, पिंपरी पेंढार.